नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? 5 दिवसाचा कसोटी सामना असतो, उतार चढाव होत असतात. कधी कोणाला आघाडी मिळते, कधी कोणीतरी पिछाडीवर पडतं. 3 दिवसाचा खेळ लॉर्ड कसोटी सामन्यामध्ये झालेला आहे. त्यांनी बॅटिंग किती वेळ केली प्रकाश?
112 ओव्हर.
हे जवळजवळ 1.5 दिवस. भारताने किती बॅटिंग केली?
117 का 18 ओव्हर.
1.5 दिवस त्यांची बॅटिंग, 1.5 दिवस आपली बॅटिंग. त्यांचा स्कोर किती?
387.
मला वाटतं आपलाही स्कोर 387. अरे काय चाललंय काय या लॉर्ड्स कसोटी सामन्यामध्ये, काय चाललंय काय, त्याच्याबद्दल मी आणि प्रकाश तुमच्याशी बोलणार आहोत. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Prakash, इतके सामने आपण कव्हर केलेत पत्रकार म्हणून, तू कॉमेंटेटर म्हणून, अशी कधी पोझिशन पाहिली होती का रे? मला तर आठवत नाहीये.
नाही, टॉप ऑफ my head नाही आठवत की पहिल्या इनिंगनंतर दोन्ही स्कोर्स लेवल होते. म्हणजे हीच जर परिस्थिती चौथ्या इनिंगनंतर असती तर आज आपण बोलत असतो अशी घटना जी जगात, क्रिकेटच्या जगात दोन वेळाच फक्त टेस्ट मॅचेसमध्ये झाली आहे. टाईड टेस्ट म्हणजे फर्स्ट इनिंग टाय हे फार क्वचित घडणारी गोष्ट आहे. परंतु आज आपल्याला क्रिकेटबद्दल तर बोलूच या. 5 मिनटं मी तुला शेवटचं सांगणार आहे की दोन इंग्लंडचे कॅप्टन आणि जॉनाथन ॲग्न्यू आणि मी आणि स्टीवन फिन काय बोलणी झाली शेवटच्या आमच्या TMS पॉडकास्टमध्ये.
बोल बोल बोल, सांग.
क्रिकेट बाजूला राहिलं, तिघही इंग्रज हे स्तुती करत होते की कशा पद्धतीने जॅक क्रॉलीनी आणि बेन डकेटनी ती एक ओव्हर अशी केली की ज्या योगे त्यांना दुसरी ओव्हर खेळायला लागू नये. आणि मग चर्चा सुरू झाली की हे गेम्समनशिप होती का, हे सगळं रूल्समध्ये आहे, ते तर कबूल आहे की रूलमध्ये आहे. परंतु मी जेव्हा बोललो की नाही, मला वाटतं की ते सगळं त्याच्या मुवमेंटमधलं होतं, परत जाताना स्पष्ट दिसलं सिराजचा हात डकेटच्या खांद्यावर, दोघांचे स्माइल्स होते, थोडंसं क्रॉलीबद्दल कदाचित थोडीशी कचकच होती. आणि मी म्हटलं की नाही, पण सिरीज इतकी छान छान खेळली गेलेली आहे, अशीच चालली पाहिजे. <laughs> मायकल वॉन मला म्हणतो नाही नाही, we want it like ice hockey, एकमेकाला मारायला निघालं पाहिजे. <laughs> तर एक तो भाग सोडून दे चेष्टेचा, पण कुठेतरी ह्या गोऱ्यांना असं नक्की वाटतंय, असं माझं मत आहे की स्पाइस नाही आहे, म्हणजे धोनी अँडरसन नाही आहे, अँडरसन बुमरा नाही आहे. आणि त्याचं कारण मला वाटतं की दोन जे सगळ्यात चावी मारणारे इंग्लंडचे प्लेअर होते ना, स्टुअर्ट ब्रॉड आणि जिमी अँडरसन, हे नाही आहेत, त्यामुळे ही सिरीज तशी खेळली गेलेली आहे. पण मग स्टीवन फिन फार सुंदर गोष्ट बोलला की बुमराला तुम्ही अपसेट केलेला आहे आज, फक्त उद्या त्यांनी त्याचा मोबदला घेऊन cricket gods should not turn against England, हे त्याचे शब्द आहेत काल आजचे.
क्या बात है प्रकाश, क्या बात है. नॉर्मली शेवटी काय घडतं हे आपण शेवटी सांगतो. आज पहिल्यांदा, कारण आपल्या इथे ही पद्धत अशी नाही आहे, आत्ता हे बोलायचं नंतर हे बोलायचं, आम्ही काही ठरवत नाही. आम्ही डायरेक्ट सुरुवात करतो आणि सांगतो की आजच्या मॅचमध्ये काय काय घडलं ते. आजची मॅच म्हणजे फार मजेदार होती, कारण सकाळी सगळेजण आम्ही ग्राउंडकडे पळत सुटलो. कशासाठी? तर या या या, तुम्ही लांबनं बघू नका, या इकडं मागं या या, ऐका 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 ऐका, थांबा थांबा, जरा वेळ आहे अजून. आज आम्ही चौघही जण म्हणजे दोन पत्रकार आणि दोन हे पाठीराखे भारतीय संघाचे मैदानाकडे पळत सुटलो या एकाच विचारांनी की अरे पहिला सेशन महत्त्वाचा आहे. पहिल्या सेशनमध्ये पंत आणि के.एल. राहुलनी चांगला तग धरली पाहिजे आणि विकेटवरती उभं राहून बॅटिंग केली पाहिजे. प्रकाश, तसं झालं. त्याचं कारण दोघांनी तब्येतीत बॅटिंग केली. पण मी पहिल्यांदाच एक सांगतो, तुम्ही माझं चुकत असलं तर सांगा, हा पंत जो आहे ना तो त्याचं आणि अल्फ्रेड हिचकॉकचं काहीतरी नक्की नातं असलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जे काही सस्पेन्स असतो त्याच्या बॅटिंग बघत असताना Prakash, edge of the seat बसूनच त्याची बॅटिंग बघायला लागते रे.
प्रश्नच नाही. परंतु जे दिसतं, तू म्हणलास हिचकॉक किंवा मिस्ट्री व्हॉटेव्हर, मुद्दा असा आहे की दिनेश कार्तिक, चेतेश्वर पुजारा हे लोक सगळे इथे आहेत वेगवेगळ्या कॉमेंट्रीसाठी. त्यांच्याशी जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा हे समजतं की त्या रिषभ पंतला रीडिंग ऑफ the game ज्याला म्हणतात ते अप्रतिम आहे. आणि तो जे काय करतो ते बाहेरच्या बघणाऱ्याला वाटतं अरे हे काय कसं करतोय, कशासाठी करतोय, परंतु तो त्याचा एक प्लॅन असतो त्याच्या डोक्यात. आता तो प्लॅन किती आधी घडतो का त्या क्षणाला येतो हे देवाला माहिती, परंतु तो अत्यंत इंटेलिजंट क्रिकेटर. आणि आज संगकाराशी बोलताना संघा मला म्हणला की मी इतका चांगला रीडर ऑफ the game खूप वर्षात पाहिलेला नाही आहे. कुमार संगकारा जेव्हा हे म्हणतो तेव्हा त्याचं काहीतरी महत्त्वाचं बोलणं आहे, हे आपण विचार केला पाहिजे.
नक्की नक्की,
सो रिषभ पंत आणि राहुलनी फार सुंदर बॅटिंग केली. ते एक शेवटची ओव्हर लंचच्या आधीची, आणि काय म्हणजे ज्याला आता बाहेरचे लोक सगळे हे म्हणतात, देवाला माहिती त्यांचं काय बोलणं झालं होतं, ते म्हणतायत माइलस्टोन मॅडनेस.
खरंय खरंय,
ते किती खरं आहे किती खोटं आहे मला माहीत नाही.
बरोबर. मला तुम्ही सांगा, तुमची नावं सांगा पहिल्यांदा. तुझं नाव?
माझं नाव यश कारखानेस आणि मी इकडे मॅच बघायला आलेलो.
हा, कुठनं कुठनं कुठनं?
पहिल्याच जो सेशन बघितला, मी आहे बेसिकली मुंबईचा आणि मी इकडे जवळजवळ 4 वर्षापासून राहतो आहे.
हा हा,
दरवर्षीप्रमाणे त्याच मॅच बघायला लास्ट इयर पण मी तुम्हाला भेटलो असेन ओव्हलला, KI ओव्हलला आम्ही भेटलेलो.
मॅच बघायला. क्या बात है, क्या बात.
आणि तेच फर्स्ट इनिंग ही ज्या बघितली, ही फर्स्ट इनिंग पहिला सेशन जो बघितला त्याला अप्रतिम सेशन होता. एकदम पेशन्स होता गेममध्ये, फ्रंट फूटवरती सगळे खेळत होते, गॅप्स काढत होते आणि बघितला गेलं तर गेम बरोबर रीड केलेला. फर्स्ट आवर जो होता तो आपला प्रॉपर फर्स्ट आवर आपला होता आणि अनफॉर्च्युनेट होता तो रनआउट. त्यांनी विचार नव्हता केला आपल्या एंडला येईल तो बॉल.
कसं असतं, कसं असतं?
कसं असतं?
तुझं नाव काय?
माझं नाव सिद्धेश वालकर, मी पण मुंबईचा आहे.
हा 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 हा.
मला तरी हे वाटतं की पहिला जो सेशन होता तो आपल्या नावावरच होता. लास्ट बॉलला जी घाई केली ती मला थोडं, पण हे सगळे ते इंग्लिश स्पेक्टेटर सगळे बोलत आहेत की माइलस्टोनसाठी KL राहुलने, पण मला तरी तसं काही वाटत नाही. मला तरी तसं काही वाटत नाही, हे काही तसं हे नाही.
सकाळी खेळ चालू होत असताना प्रकाश, अगदी मनापासून सांग की सकाळी खेळ चालू होत असताना आपल्याला कुणी सांगितलं असतं की KL Rahul शतकाच्या उंबरठ्यावर असेल आणि पाऊण शतक करून पंत आऊट होईल, तर आपण सकाळी ती गोष्ट घेतली असती?
मी नसती घेतली, कारण मला का कोण जाणे, पण काल जेन्युइनली संध्याकाळी असं वाटत होतं की KL आता ह्या एका लेवलवर आहे की रोहित आणि विराट तिथे नाही आहेत.
बर. हा
He is the senior pro आणि तो 100 नाही, ही त्यापेक्षा जास्त मोठं शतक करेल आणि ते जर त्यांनी केलं तर भारताला एक चांगली लीड मिळेल.
हा हा
लक्षात घे, 7वी विकेट पडली जेव्हा, तेव्हा इंग्लंडचा स्कोर 271 होता, आपला 376 होता आणि त्या परिस्थितीमध्ये आपण 100 रन पुढे होतो, 105 टू बी प्रिसाईज.
करेक्ट. बरोबर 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 बरोबर.
तिथून टेलमध्ये काही नाही दम. म्हणजे कोणीतरी लिहिलंय, मला तर मकरंदनी लिहिलंय, वायंगणकरनी, की भारताची टेल म्हणजे डॉबरमन आहे,
छोटीशी हमारी पूछ डॉबरमन जैसी, उनकी पूछ हनुमान जैसी.
शेपटीच नाही आहे.
ही गोष्ट मी महेंद्रसिंग धोनीला शेवटच्या त्याच्या कसोटी सामन्याच्या वेळेला प्रश्न विचारला होता. परिस्थिती बदललेली नाही. मी अशा अर्थाने घेतली असती म्हणलं होतं की जेव्हा खेळाची सुरुवात होत होती त्यावेळेला इंग्लंडचे बॉलर्स प्रयत्न करणार होते की लवकर या दोघांना आऊट काढायचं आणि नंतर ऑलराऊंडर्समध्ये घुसायचं. पण आज बॅटिंग जबरदस्त केली KL राहुलनी, एकदम पद्धतशीर बॅटिंग केली आणि जो अल्फ्रेड हिचकॉकचा नातेवाईक आहे त्यांनी असं काही म्हणजे जादू दाखवली. कधी तो पुढे सरसावून मारत होता, कधी तो एकदम डेड डिफेन्स करत होता, कधी तो पडून मारत होता. आणि हे करत असताना ना समोरच्या टीमच्या कॅप्टनला कळत होतं, ना बॉलरला कळत होतं, ना आम्हाला पत्रकारांना कळत होतं, ना मागं उभे असलेल्या या प्रेक्षकांना कळत होतं.
कोणालाच नाही.
म्हणून मी म्हणलं की एज ऑफ the seat म्हणून करायला लागते.
Edge of the seat.
पण ती जी विकेट मगाशी आम्ही बोललो की रनआउट झाला तो, पण त्यावेळेला जे कौशल्य, कारण बेन स्टोक्स बॉलिंग करत होता, दमलेला होता आणि त्यावेळेला तो ज्या चित्त्याच्या वेगानं बॉलकडे आला आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला, प्रकाश, फॅन्टॅस्टिक.
तो मॅजिकल प्लेअर आहे. बॉलिंग असो, त्याची बॅटिंग थोडीशी कमी आहे, he is not batted enough, ही खरी गोष्ट आहे. परंतु बॉलिंगचा एफर्ट बेन स्टोक्सचा, फील्डमध्ये ॲज अ कॅप्टन, जर ही मॅच देव न करो भारताने नाही जिंकली तर बेन स्टोक्स आणि शुभमन गिलच्या कॅप्टन्सीमधला फरक दिसेल. उद्या सकाळी शुभमनची कॅप्टन्सीची पहिली खरी परीक्षा आहे.
Exactly.
खरी परीक्षा.
अरे
How he handles his resources will determine काय होणार आहे. कारण जर इंग्लंडच्या 2-3 पटकन विकेट मिळाल्या तर सोपं होईल त्याला, नाही मिळाल्या तर किती लवकर डिफेन्सवर जायचं आणि किती ऑफेन्स ठेवायचा हा बॅलन्स त्याला करायला लागणार आहे. पण आज अजून एक छान गोष्ट बोलली गेली की ॲलिस्टर कुक म्हणला की if I was England, मी हा विचार नक्की करणार की भारताला ही मॅच न जिंकून देण्यासाठी मला किती रन पाहिजे.
करेक्ट, बॅट आउट करायला.
आणि तिथे माझं म्हणणं आहे की ही दुसरी मॉरल विक्ट्री आहे भारताची. टेस्ट सिरीज जिंकू आपण, नाही जिंकू ते नंतर कळेल, परंतु बॅसबॉलला कुलूप लागलं
हां, पुढचा प्रश्न,
एक्झॅक्टली.
पहिल्या इनिंगमध्ये. आणि दुसरी गोष्ट, they are now concerned about India winning. ते आत्तापर्यंत नव्हतं आणि ही शुभमन गिल आणि या टीमची विक्ट्री आहे,
कसा फरक पडतो. करेक्ट करेक्ट, कसा फरक पडत जातो. आणि आज एक मानायला लागेल की रिषभ पंत आऊट झाला, शतक करून अगदी लगेच KL Rahul out झाला, ते सुद्धा मला थोडंसं खटकलं. त्याचं कारण कॉन्सन्ट्रेशनमध्ये त्याच्यात थोडीशी एकाग्रता भंग पावली, लगेच क्रिकेटने त्याला धपाटा घातला. आणि त्याच्यानंतर कौतुक करायला लागेल रवींद्र जडेजाचं की त्यांनी दोन महत्त्वाच्या अर्धशतकी भागीदाऱ्या केल्या. पहिल्यांदा रेड्डी बरोबर केल्या, कारण जडेजा अप्रतिम खेळत होता, रेड्डी चांगलाच चाच पडत खेळत होता, पण तरी ती एक छोटेखानी भागीदारी. नंतर वॉशिंग्टन सुंदर बरोबरची छोटेखानी भागीदारी, त्यामुळे भारताला 387चा धावफलक उभारता आलेला आहे. कारण ज्या क्षणी जडेजा आऊट झाला, ते जे म्हणलास तू, डॉबरमनची शेपटी चांगलीच दिसायला लागली.
प्रश्नच नाही. आणि and remember, there was some very good bowling. जो बॉल नितीश रेड्डीला वोक्सनी टाकला, अमेझिंग डिलिव्हरी.
अप्रतिम होता.
जो कॅच ब्रुकनी घेतला तो सुपर्ब होता. 4 catch Brook, 3 catch Smith.
Jofra आर्चरची ball.
Catches will win you matches, ह्याच्यात काही शंका नाही.
हाय हाय हाय, तेच परत दिसलेलं आहे. कारण अचानक त्यावेळेला त्यांनी बॉल स्विंग करायला सुरुवात केलेली होती आणि त्याचा परिणाम साधता आला. आणि नंतर जे नाट्य घडलं की 2 ओव्हर्स व्हायला पाहिजे होत्या, त्या 2 ओव्हर झाल्या नाही, ती 1 ओव्हर का झाली आपण सगळ्यांनी पाहिलं. बाचा आणि बाची झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की क्रिकेटच्या दुनियेमध्ये या गोष्टी घडतात, या एकदम निषिद्ध धरल्या जात नाहीत, टॅक्टिक्स म्हणून याचा वापर केला जातो. पण त्यावेळेला इंडियन टीम आणि झॅक क्रॉलीमध्ये जी काही बाचा आणि बाची झाली फारच मजेदार होती. पण ही मजा राहणार आहे. 1.5 दिवस त्यांची बॅटिंग, 1.5 दिवस आपली बॅटिंग, 387 त्यांच्या, 387 आपल्या. आता उरले 2 दिवस, एक दिवस त्यांची बॅटिंग, एक दिवस भारताची बॅटिंग, असंच मजा राहणार आहे. मित्रांनो मैत्रिणींनो, हा जो नाट्यमय खेळ झाला हा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला सांगा. तुमच्या कॉमेंट्स आम्ही वाचत असतो. काही महाविद्वान हे मॅच हरली सांगून मोकळे होतात आणि नंतर मग तोंड फिरवतात. जिंकल्यानंतर भारताचं कुणी ही निगेटिव्ह लोक कौतुक करत नाहीत. एनिवे, आपल्याला त्यांच्याशी जास्त देणं घेणं नाही आहे. मॅच जबरदस्त रंगत चाललेली आहे. परत एकदा चौथ्या दिवशी मी, प्रकाश आणि हे दोघं कलाकार आम्ही परत एकदा धावत सुटणार आहोत लॉर्ड्सकडे. त्याचं कारण आजचा पहिला सेशन महत्त्वाचा. हीच पालूपदं चालू राहणार आहेत. That shows की टेस्ट मॅच रंगलेली आहे.
प्रश्नच नाही. It's been a great series आणि it's now a two inning shoot out straight up. म्हणजे समोरासमोर 2 दिवस आहेत. माझ्या मते ज्या रेटनी ओव्हर्स टाकल्या जातात त्याप्रमाणे 160 170 मॅक्सिमम ओव्हर्स आहेत मॅचमध्ये आणि या 170 ओव्हर्समध्ये 20 विकेट का विनिंग रन्स हे कळेल पुढच्या 2 दिवसात.
करेक्ट, क्या बात आहे. हीच उत्सुकता असते म्हणून टेस्ट क्रिकेट आम्हाला आवडतं, म्हणून आम्ही पळत सुटतो, नाही खरे मित्रांनो?
Exactly. One session gives you one result.
त्यामुळे मजा येणार आहे. त्यामुळे उद्या हेच सगळं बघायला तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही लॉर्ड्स मैदानावरती हजर राहणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या अपेक्षा काय आहेत, KL राहुलच्या इनिंगबद्दल तुम्हाला काय वाटतं? लागोपाठ दुसऱ्या मॅचमध्ये त्यांनी लॉर्ड्सवरती शतक केलं आहे, चौथं शतक आहे त्याचं इंग्लंडमधलं, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. पंतची जी धमाल बॅटिंग असते त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. आणि त्याचबरोबर जे आम्ही म्हणलं की डॉबरमनची शेपटी ही आम्हाला भयंकर त्रास देते, तुम्हालाही त्रास देत असणार आहे आम्हाला माहिती आहे, परंतु आता चौथ्या दिवशीचा खेळ बघायला तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही लॉर्ड्सवरती येऊ. तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. फक्त त्याच्याकरता माझं प्रकाशचं Facebook account, YouTube channel, Instagram सगळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे तेवढं तर करा. आम्ही तुमची
आम्ही तर ऑलरेडी केलेलं आहे.
आम्ही तर केलेलंच आहे ट्विटरवरती पण.
यांनी केलंय, तुम्ही करा, तुम्ही करा. चलो bye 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 bye.